ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी ग्रामपंचायतीला उत्तम पाटील गटाचे निवेदन, सात मार्चपासून उपोषणाचा इशारा. कोगनोळी उत्तम पाटील गट ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीनं कोगनोळी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांना निवेदन दिलं आहे. त्यामध्ये कोगनोळीमधील सर्व गटारीची स्वच्छता करणे, हालसिद्धनाथ नगर येथील कचरा प्रकल्प चालू करणे, निरंतर ज्योती लाईट वाडी वस्त्यांवरती पोहोचवणे, ग्रामसभा घेणे, पूर्ण वेळ कोगनोळी ग्रामपंचायतला ग्रामविकास अधिकारी मिळावा, जलजीवन पाणी प्रकल्पामुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करून मिळावे, शासनाचा येणारा निधी किती आलेला आहे व कुठे खर्च केलेला आहे यासंबंधी लेखी हिशोब व माहिती देणं, या व अनेक इतर मागण्यांसाठी उत्तम पाटील गटाचे ग्रामपंचायत सदस्य स्वाती शिंत्रे, मनीषा परीट, शोभा मानगावे, महादेवी पोवाडे, सुजित माने, जितेंद्र राजेंद्र शिंत्रे यांच्याकडून निवेदन देण्यात आलं आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं बोलताना स्वाती शिंत्रे म्हणाल्या, ग्रामपंचायत निवडणुका झाल्यापासून आजपर्यंत शासनाचा निधी किती आला, कुठे खर्च केला याची माहिती आम्ही वेळोवेळी मागितलेली आहे, पण ती देण्यात आलेली नाही. वेळच्या वेळी सदस्यांची मीटिंग होत नाही, त्यामुळे गोरगरिबांसाठी सरकारच्या आलेल्या सोयीसुविधा योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. न केलेल्या कामाचेही बिल पास करून शासनाची फसवणूक करत आहेत. आतापर्यंत कोगनोळी ग्रामपंचायतमधील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा माझा आरोप आहे आणि जर नसेल तर लेखी हिशोबाप्रमाणे केलेली कामे दाखवून द्यावीत, नाहीतर सात मार्च रोजी ग्रामपंचायत समोर उपोषण करणार असा इशारा त्यांनी दिला. यावेळी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांनी निवेदन स्वीकारून योग्य ती उपाययोजना करू असं आश्वासन दिलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड, जय किसान उपाध्यक्ष प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले, सचिन परीट, अवधूत ढोबळे, संतोष पाटील, गंगाराम चकाटे, नागेश वड्डर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.